श्री गुरु चरित्र पारायण अध्याय अकरावा, मराठी भावार्थ. पूर्वी कुरवपूर येथे जी विप्रश्री शनी प्रदोष समयी शिवपूजा करीत असे व श्रीपादाची पूजा करीत असे, तो कथाभाग आठव्या अध्यायामध्ये आहे. त्या विप्रश्रीचा कालांतराने मृत्यू झाला. पुढील जन्मात ती कारंजा गावात वाजसनेय शाखेच्या ब्राह्मण कुळात जन्माला आली. तिच्या जातकाप्रमाणे तिचे नाव तिच्या मातापित्याने अंबाभवानी असे ठेवले. ती आपल्या मातापित्यांच्या प्रेमळ सहवासात वाढत होती. पुढे ती उपवर झाल्यावर त्यांनी तिचा विवाह त्याच गावातील माधव नावाच्या एका सत्शील शिवभक्त ब्राह्मणाबरोबर लावून दिला. अंबा भवानी आपल्या सासरी आनंदाने व सुखाने नांदत होती. पूर्वजन्मीच्या वासनेप्रमाणे तिला ईश्वर पूजेची खूप आवड होती. प्रदोष समय ती पतीसह मनोभावे शिवपूजन करीत असे. वयाच्या सोळाव्या वर्षी ती गरोदर राहिली. तिला उत्तम डोहाळे लागले. ती ब्रह्मज्ञान बोलत असे, ईश्वर चिंतनात सदोदित मन गुंतवत असे. नऊ महिने पूर्ण झाल्यावर तिला मुलगा झाला. जन्मताच त्या मुलाने ओंकाराचा उच्चार केला. ज्योतिषी लोकांनी ग्रहयोग पाहून त्याचे भविष्य सांगितले. हा मुलगा मोठा योगी पुरुष होणार आहे. त्याच्या मार्गात कोणताही अडथळा आणू नका. सर्व काही त्याच्या मनाप्रमाणे होऊ दे. त्याच्या केवळ दर्शनाने पतित लोक पावन होतील. ही वार्ता गावातील सर्व लोकांना समजली व त्याला पाहण्यासाठी सर्वजण येऊ लागले. मुलगा दहा दिवसाचा झाल्यावर माधवाने त्याचे नामकरण केले. त्याचे पाळण्यातले नाव शालग्राम देव असे ठेवले व नक्षत्र नाव नरहरी असे ठेवण्यात आले. पती पत्नी प्रेमाने त्या मुलाचे संगोपन करीत होते. एके दिवशी अंबाभवानी आपल्या पतीला म्हणाली, माझे दूध मुलाला पुरेसे पडत नाही, तरी बालकाला दूध पाजण्यासाठी एखादी दाई पहावी किंवा एखादी म्हैस मिळेल तर मी ती आणा. ते ऐकताच बालकाने आईच्या स्तनाला आपल्या उजव्या हाताने स्पर्श केला. त्याबरोबर दुधाच्या धारा वाहू लागल्या. पुढे अंबाभवानी त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू लागली. तेव्हा तिच्या लक्षात आले की हा ओंकाराशिवाय काहीच बोलत नाही. म्हणून ज्योतिषाला व वैद्याला बोलवले व त्यांनी सांगितल्याप्रमाणे सर्व उपाय केले, पण काही उपयोग झाला नाही. मुलाच्या सक्षम आई नशिबाला देऊ दोष देऊ लागली. तेव्हा मुलाने खुणेने माझी मुंज करा, मग मी बोलेल असे सुचवले. तेव्हा माधवाने चांगला मुहूर्त पाहून मोठ्या थाटामाटात नरहरीची मुंज केली. भिक्षावडीच्या वेळी आईने त्याला भिक्षा माग असे सांगितले. भिक्षा वाढली त्यावेळी नरहरीने चारही वेदाचे प्रारंभ म्हणून दाखवले. लोकांना आश्चर्य वाटले. मुलाने मी ब्रह्मचारी राहून वेदाभ्यास करणार आहे, तरी तू मला तीर्थयात्रेला जाण्याची परवानगी दे असे आईला सांगितले. हे ऐकून अंबा भवानी खूप वाईट वाटले. आपला मुलगा मोठा झाल्यावर आपला आधार बनून आपली सेवा करील असे कोणत्याही आईला वाटणारच, हे तिने मुलाजवळ बोलून दाखवले.
तेव्हा नरहरी म्हणाला, आई, तू वाईट वाटून घेऊ नकोस. तुला आणखीही चार मुलगे होती, ते तुझी सेवा करतील. परंतु त्या माऊलीचे समाधान होईना म्हणून नरहरीने आईच्या मस्तकावर हात ठेवला. त्यामुळे तिला पूर्वजन्मीचे स्मरण झाले. आपला मुलगा नरहरी हाच आपल्याला मिळालेला आशीर्वादाप्रमाणे श्रीपाद श्रीवल्लभ आहे असे स्पष्ट दिसले. तिच्या आनंदाने हृदय भरून आले आणि न कळत तिचे हात जोडले गेले. तेव्हा बाल नरहरी तिला म्हणाले, आई, मी सांगतो ते ऐक व त्याचे गुप्तता राख, कुठेही वाच्यता करू नको. आम्ही यती संन्यासी आहोत, संसारापासून अलिप्त आहोत. मी सर्व तीर्थस्थानात संचार करणार आहे, तरी मला अडवू नको. तेव्हा अंबाभवानी नरहरीला म्हणाले, धर्मशास्त्रात सांगितल्याप्रमाणे बालकाश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम व शेवटी संन्याश्रम पण स्वीकारावा असे आहे. आईचे वचन ऐकून त्यांनी तिला तत्वज्ञान सांगितले. श्री स्वामी समर्थ. श्री गुरु चरित्र अध्याय अकरावा. श्री गणेशायं नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, पुढे अवतार झाले कैची, विस्तारुणी आम्हासी सांगा स्वामी कृपामूर्ती. सिद्ध म्हणे ऐसा वाचता, अवतार झाला श्रीपाद कैचा, पूर्वी वृत्तांत ऐकिला ऐसा, कथा सांगितली विप्रश्रीची. शनी प्रदोषी सर्वश्वराशी, पूजित होती गुरुपदेशी, देह वासना सतातीसी, पंचत्व पावली तये वेळी. झाला जन्म पुढे तीसी, करंजनगर उत्तर देशी, वाजसैन शाखेशी विप्रकुळी जन्मली. जातक वर्तले तियेसी, नाम अंबा भवानी ऐसी, आरोपिती स्नेहेसी माता पिता परियेसा. वर्धता माता पित्या गृही, वाढली कन्या ती स्नेही, विवाह करिता महोत्सावी, देती विप्रासी तोची ग्रामी. शिवव्रती असे तो ब्राह्मण, नामतया माधव जान, त्यासी दिदली कन्यादान, अतिप्रीती करुणिया. तया माधव विप्राघरी, शुभाचारे होती नारी, वासना तिची पूर्वापरी, ईश्वर पूजा करीतसे. पूजा करी ईश्वरासी, दंपती उभय वर्ग, एक मानसी प्रदोष पूजार्थी हरसी, करीती भक्ती पुरासर. मंदवारी त्रयोदशीशी, पूजा करीती अतिविशेषी, सत्सवरे झाली षोडशी, अंतर्वर्ती झाली एक मास तृतीय पंचमेसी, उत्साह करीत अनेक हर्षी, उत्तम डोहाळे होते तियासी, ब्रह्मज्ञान बोलते. ऐसे क्रमिता नवमासी, प्रसूत झाली शुभ दिवसी, पुत्र जाहला म्हणून हर्षी, निर्भय होती माता पित्या. जन्म होती तो बाळका, ओंकार शब्द म्हणतेसे अवलका, पाहुणी झाले तटस्थ लोका, अभिनव म्हणून तये वेळी.
जात कर्म करीतोय ब्राह्मण, विप्रासी देत दक्षिणा दान, ज्योतिषी सांगती सुलक्षण, लग्न सत्वर पाहुनिया. सांगती ज्योतिषी त्या द्विजासी, मुहूर्त बरवासे विशेषी, कुमर होईल कारुण्य ऋषी, गुरु होई सकळिका. त्याचा अनुग्रह होईल त्यासी, तो वंद्य होईल विश्वासी, त्याचे वाक्य होईल प्रमाणेसी, चिंतामण याचे चरण. अष्टही सिद्धी याचे दारी, ओळंगतील निरंतरी, नवनिधी याचे घरी, राहत एके द्विजोत्तमा. न होती यासी गृहिणी सुत, पूज्य होईल त्रिभुवनात, याचे दर्शन मात्रे पतित, पुनीत होतील परियसी. होईल हा अवतारी पुरुषी, आम्हा दिसतसे भरवसी, संदेह न धरावा मानसी, म्हणून करती नमस्कार. सांगोनी गेले ब्राह्मण, माता पितानंद घन, दृष्टी लागेल म्हणून निंबलोन ओवाळती. वार्ता फाकली नगरात, अभिनव देखिले म्हणत, उपजता बाळ ओंकार जपत, आश्चर्य म्हणती सकळ जन. नगर लोक इष्टमित्र, पहावया येती विचित्र, दृष्टी लागेल म्हणून मात्र, माता न दाखवी कवणासी. माया मोहे जनक जननी, बाळासी दृष्टी लागेल म्हणून, अंगारा लावित मंत्रोनी, रक्षा बांधती कृष्णसुते. परमात्मा अवतारे, दृष्टी केवी संचारे, लौकिक धर्म चमत्कारे, माता पिता संरक्षिती. वर्तता येणे परी, दिवस दहा झाली यावरी, नामकरण संस्कारी, ठेविती झाला जनक द्विजोत्तम. शालग्राम देव म्हणत, जन्मनाम झाले प्रख्यात, नाम नरहरी ऐसे म्हणत, उच्चार केला धर्मकर्मी. ममत्व थोर बाळकावरी, प्रतिबाळ करी प्रीती करी, माता म्हणत सेरी, न पुरे शिर बाळकासी. पतिसी म्हणे तये वेळी, स्तने दूध थोडे बाळी, एखादी मिळवावा अबला स्तनपान द्यावया, अथवा आना अजाएका आपुले स्तने न क्षमे भूक, एकोणी हासे बाळक, स्पर्श करी स्तनासी सवे करे. स्तनी स्पर्श होताशी करा, बत्तीस धारा वाहे शिर, वस्त्र भिजोनी विचित्र, वाहू लागे भूमीवरी. विस्मय करती जनक जननी, प्रकटन करती गोप्य गुणी, नमन करती बाळका चरणी, माता होय खेळविती. पाळण्या घालुनी बाळकासी, पर्यद गाय अति हर्षी, न राहे बाळक पाळणेसी, सदा खेळे महिवरी. वर्धता बाळ येणे परी, माता पिता नमस्कारी, वर्धता झाला सत्सवरी, न बोले बाळक वनासवे.
माता बोलवी कुमारासी, बोल शब्द ओंकारेसी. चिंता करीतसे मानसी, मुके होईल म्हणोनिया. पुसती जाण ज्योतिषासी, बोल नये काय यासी. उपाय असेल यास विशेषी, म्हणून पुसे वेळोवेळी. सांगती जाण ज्योतिषी, आराधावे कुलदेवतासी. अर्कवारे वस्वस्थ पर्णेसी, अन्न घालावे तिन्ही वेळा. मन ती होईल मुके, यासी शिकवावे बरवा विवेके. बाळ बोल बोलू शिके, म्हणून सांगती विनोदे. हा सोनी ओंकार उच्चारे बाळ, आणिक नेने बोल केवळ. विस्मय करिता ती लोक सकळ, ओंकार शब्द एकोनी. एक म्हणती नवल झाले, सर्व ज्ञान असे भले. श्रवणे एकता बोल सकळ, जाणून न बोले कवण्या गुणे. काही केले अन बोले सुता, चिंता करती माता पिता. पुत्रासी जाहली वर्ष साता, मुका झाला देवयोगी. सातवे वर्ष कुमारासी, योग्य झाला मुंजीसी. पुसतासी समस्त ब्राह्मणासी, केवी करावे म्हणोतिया. विप्र म्हणती तया वेळी, संस्कारावे ब्राह्मण कुडा. उपनयना वेगळा, अष्टवरुषे होय नये. माता पिता चिंता करती, उपदेशावे कवण्या रीती. मुकासे हाम निश्चिती, कैसे देव झाले आम्हा. कैसे देव आपुले, ईश्वर गौरी आराधिले. त्रयोदशी शिवाशी पूजले, वाया झाले म्हणतसे. ऐसे नाना परी देखा, जननी केरी महादुःखा. जवळी येऊनी बाळका, संभोगती मातेसी. घरात जाऊनी तये वेळी, घरात जाऊनी तये वेळी, घेऊन आला लोखंड सबळा. हाती धरितासी निर्मळा, झाले सुवर्ण बावण कशी. आणूनी देतसी मातेसी, विस्मय करी बहुवसी. बोलावणे पतीसी, दाविती झाली तये वेळी. गोप्य करती तया वेळा, मंदिरात नेले तया बाळा. पाहती त्याची बळलीला, आणिक मोह हाती देती. अमृत दृष्टी पाहता स्वामी, समृद्धी झाली सर्व हिमी. विश्वास धरती मनोधर्मी, होईल पुरुष कारणिका. मग पुत्रा ते आलिंगुणी, विनविता जनक जननी. तू तारका शिरोमणी, करणिका पुरुष कुळ दीपका. तुझे ने सर्वस्व लाभले, बोलता आम्ही नाही ऐकिले. अज्ञान मायने वेष्टिले, मुके ऐसे मनो तुझ. आमुच्या मणीची वासना, तुवा पूर्वावी नंदना. तुझे बोबडे बोला आपणा, एक वावे पुत्र राया. हास्य वदन तये वेडा, यज्ञोपवित दावी गडा. कटी दाखवी मोजी मेखवा, म्हणून दाखवी मातेसी. संज्ञा करुणिया मातेची, दावी बाळ संतोषी. मोजी बंदतासी आपणासी, येईल म्हणे बोल सकळ. माता पिता संतोषती, विद्वान ज्योतिषी प्राचारिती. व्रतबंध मुहूर्त पाहती, सर्व आयती करीती झाले.
केली आयती बहुतापरी रत्न खचित अलंकारी, माया मोहे प्रीती करी समारंभ करिताती. चतुर्वेदी ब्राह्मण येती शाखा परतत्वे वेद पडती, इष्ट सोयरे दाई जगाती समस्त आले तया भावान. नाना परिचे शृंगार उभारती मंडप अपार, आनंद करीतसे द्विजवर अपार द्रव वेचितसे. नगर लोक विस्मय करती मुख पुत्रासी एवढी आयती, द्विजा लागली असे भ्रांती वृथा करीतो द्रवा फुले. इतुके वेचुनी पुत्रासी व्रतबंध करील पारेसी, गायत्री केवी उपदेशी करील आचार कवणे परी. एक म्हणती हो का भलते मिष्टान्ना मासी मिळते, देकार देतील हिरण्यवस्त्रे जाड नाही त्याच्या मंत्रा. ऐसे नाना परीचे लोक विचार करीती अनेक, माता पित्या अत्यंत सुख देव देवके करिताती. चोल कर्म एरे दिवशी भोजन चोल्य मनीसी, पुनरपि अभ्यंग करुणी हर्षी यज्ञोपवीत धारण केले. मंत्रपूर्वक यज्ञोपवीत धारण करती समस्त, सह भोजन करवाया गृहात घेऊनी गेली माता. भोजन करिता माते सवे निरोप घेतो एक भावे, मोजी बंधन करावे म्हणून आला पित्याजवळी. विधियुक्त मोजी देखा बंधन केले त्या बाळका, सुमुहूर्त आला तत्काळिका मंत्रोपदेशे करिता झाला. गायत्री मंत्र अनुक्रमेसी उपदेश देता परियसी, बाळ उच्चारी मनोमानसी व्यक्त न बोले कवणा पुढे. गायत्री मंत्र कुमारासी होता भिक्षा घेऊन आली माता, वस्त्रभूषणे रत्न खजिता देती झाली तया वेळी. पहिले भिक्षा घेऊन करी आशीर्वचन देतरी नारी, बाळ ऋग्वेद म्हणून उच्चारी आचार धर्म वर्ततसे. दुसरी भिक्षा देत माता उच्चार केला यजुर्वेदा श्वेत्वा, लोक समस्ता तटस्था माता तू किती तया वेळी. तिसरी भिक्षा देत माता सामवेद पुढे आता, अग्र आयती गायन करिता तिन्ही वेद म्हणतसे. समस्त सभा विस्मय करी पिता हर्ष निर्भयी, मुके बोले वेदचारी म्हणती होईल कारणिक. याते मनोनये नर होईल देवाचा अवतार, म्हणून करीती नमस्कार जगद्गुरु म्हणून या. इतक्यावरी तो बाळक मातेसी म्हणतसे एक, तुवा उपदेश केला एक भिक्षा माग म्हणून.
नवेची बोल तुझे मिथ्या, निर्धार झाला माझी या चित्ता, निरोप द्यावा आम्हा त्वरिता, जाऊ तीर्थे आचरावया. आम्हा आचार ब्रह्मचारी, भिक्षा करावी घरोघरी, विद्याभास मनोहरी, करणे असे परियसा. एकोणी पुत्राचे वचन, दुःखे दाटली अति गहन, उदके भरली लोचणी, आली मूर्छना तया वेळी. निर्जीव होऊनी क्षणेक, करती झाली महाशोक, पुत्र माझा तू रक्षक, म्हणून केली आशा बहु. आमुते रक्षशी म्हणूनी, होती आशा बहुमनी, न बोलती आम्हा सवेयाची गुणी, मुके म्हणून सी आपणासी. न ऐको कधी तुझे बोल, आता एकता संतोष होईल, ईश्वर पूजा झाली सफळ, म्हणून विश्वास केला आम्ही. ऐसे नाना परी देख, पुत्राशी म्हणती बाळिका, आलोंगिणी कुमारिका, कृपा भाकी तये वेडी. एकोणी मातेचे वचन, बाळक सांगे ब्रह्मज्ञान, नको दुखवू अंतकरण, आम्हा कारणे माते असे. तू ते आणखी पुत्रचारी, होतील माते निर्धारी, तुझी सेवा परोपरी, करती मनोभावे. तू आराधिला शंकर, जन्मांतरी पूर्वपार, म्हणून मी मस्तिकी ठेविता कर. मग जाहले जाती स्मरण, पूर्वजन्मीचा वृत्तांत, जाहता स्मरली विस्मित, श्रीपाद श्री वल्लभ स्वरूपात दिसतसे तो बाळक. देखोनी माता तये वेळा, नमन केले चरण कमळा, श्रीपाद उठवणी आवलीला, सांगती गोप्य अवधारी. एक माते ज्ञानवंती, हा बोल करीतो गुप्ती, आम्ही संन्यासी असो यती, अलिप्त असो संसारी. याची कारणे आम्ही आता, हिंडू समस्त तीर्था, कारण असे पुढे बहुता, म्हणून निरोप मागती. येणे परी जननीसी, गुरुमूर्ती सांगे विनयसी, पुनर्रूपी विनवी पुत्रासी, एका श्रोते एक चित्ते. पुत्रासी विनवी तये वेळ, माते सांडुनी तुम्ही जरी जाल, आणिक कधी न देखो बाड, केवी वाचू पुत्र राया. धाकुटपणी तुम्ही तापस, धर्मी कवन आहे हर्ष, धर्मशास्त्री ख्याती सुरस, आश्रमचारी आचरावे. ब्रह्मचर्य वर्ष बारा, त्यावरी गृहस्थ धर्म बरा, मुख्य सेवान प्रश्न तदनंतरा, घडती पुण्ये अपरंपार. मुख्य आश्रम असे गृहस्थ, आचरित होय अति समर्थ, मग संन्यासी घ्यावा मुख्यार्थ, धर्मशास्त्र येणे परी. ब्रह्मचर्य मार्ग एक, पठन करावे वेदादिका, विवाह होता गृहस्थनिका, पुत्रादिका लाधावे. यज्ञादिका कर्म साधुनिया, तदनंतर संन्यास करणे न्यासा, येणे विधी आचरुणिया, आग्रह न संन्यास बाडपणी.
समस्त इंद्रिये संतुष्ट व्हावी, मनीची वासना पुरवावी, तदनंतर तपासी जावे, संन्यास घेता मुख्य असे. एकोणी मातेचे वचन श्री गुरु सांगती तत्वज्ञान, एक नामधारक सुमणे म्हणून सांगे सिद्धमुनी. गंगाधराचा नंदन विनवितसे नमून, ते परिसा श्रोते जन गुरुचरित्र विस्तार. पुढे वर्तले अपूर्व एक सिद्ध सांगे नामधारक, महाराष्ट्र भाषेवरून टीका सांगतसे सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पोत्तरे श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्ध नामधारक संवादे श्री गुरु नरहरी बाळ चरित्र लीला वर्णन नाम एकादशोऽध्याय. श्री गुरुदत्तात्रेय अर्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.